नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर हे सर्व कामे जर नाही केली तर नमो शेतकरीचा 7वा हप्ता आणि पीएम किसानचा येणारा 20वा हप्ता हे 2 हप्ते तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीत. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता ही शेवटची संधी देण्यात आलेली आहे. मग मित्रांनो, आता ही नवीन 4 कामे कोणती करायची आहेत, याचबरोबर नमो शेतकरीचा आणि पीएम किसानचा पुढील हप्ता कधी येऊ शकतो, याचबरोबर हे 2 हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार, या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात येईल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना पीएम किसान योजना आणि पीएम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने सुरू केलेली नमो शेतकरी योजना आणि या दोन्ही योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये भेटतात. आता नमो शेतकरी आणि पीएम किसानचा लाभ सुरू ठेवण्यासाठी तुम्हाला पहिलं काम करायचं आहे लँड सीडिंगचं. लँड सीडिंगचं म्हणजे तुमच्या जमीन नावावर आहे किंवा नाही. आता काही शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असून देखील सुद्धा लँडचा प्रॉब्लेम जो आहे शेतकऱ्यांचा स्टेटसमध्ये नो दाखवत आहे. अशा ठिकाणी आता अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? आता ज्या ज्या शेतकऱ्यांचा लँडचा प्रॉब्लेम नो आहे त्या शेतकऱ्यांना तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय या तिन्हीपैकी एका जागी जाऊन त्यांचा लँडचा जो प्रॉब्लेम आहे ते जे नो आहे ती येस करून घ्यायचा आहे. त्यांना कागदपत्रे काय लागणार आहेत, त्यांचा आधार कार्ड लागणार आहे, त्यांची सातबारा होल्डिंग लागणार आहे आणि पीएम किसानचं स्टेटस लागणार आहे. हे 3 डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तहसील कार्यालय किंवा इतर ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. आता मी जे तुम्हाला सांगितले त्या ठिकाणी. आता शेतकरी मित्रांनो, दुसरं काम आहे तुमच्या आधारला बँक खातं लिंक करणे, म्हणजेच आधार सीडिंग. आता तुमच्या आधारला बँक खातं ऑलरेडी अगोदर लिंक होतं, परंतु ते अनलिंक झालेलं आहे. आता शेतकऱ्यांना शेवटची संधी केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तुमच्या आधारला बँक खातं अद्यापर्यंत लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्यायचं आहे, कारण की ते तुमच्या आधारला खातं लिंक नसेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीसाठी तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे. त्यामुळे ही शेवटची संधी आहे. आणि जर एखादी बँक तुमच्या आधारला बँक खातं लिंक करत नसेल तर लवकरात लवकर तुम्ही काय करायचं आहे, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्यायचं आहे. कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं NPCI ला 24 तासाच्या आत कनेक्ट होतं, लिंक होतं. त्यामुळे ते सुद्धा जरी केलं तरी तुम्हाला काहीही अडचण नाहीये. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, KYC, तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसानची KYC केलेली नसेल तर तुम्हाला शेवटची संधी आहे. जर आता जर नाही केली तर तुम्हाला येणाऱ्या भविष्यामध्ये पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे तुम्ही पीएम किसानची KYC करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही पीएम किसानची ऑलरेडी KYC केलेली असेल तर तुम्हाला कोणतंही काम करायची गरज नाहीये. आता काही शेतकरी आम्हाला प्रश्न विचारतात की दादा आम्ही पीएम किसानची KYC केलेली आहे, मग आता आम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी KYC करावी लागेल का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण की तुम्हाला ऑलरेडी पीएम किसानचेच लाभार्थी नमो शेतकरीसाठी राज्य सरकारने घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी KYC करायची गरज नाही. ऑलरेडी तुम्ही जर पीएम किसानची KYC केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी KYC करायची गरज नाही. आता हे 3 कामं होती, या तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला नमो आणि पीएमचा हप्ता येणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू केलेल्या 7 महत्त्वाच्या योजना आणि या 7 योजनेपैकी महत्त्वाची एक योजना ॲग्रीस्टेक आणि ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार कार्ड, शेतीचा आधार कार्ड म्हणजे फार्मर ID काढायला सांगण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला हे ऑलरेडी याच्या अगोदर आपण जर पाहायला गेलं तर हे फार्मर ID तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीसाठी बंधनकारक करण्यात आलेलं नव्हतं, परंतु आता पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी आणि नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी म्हणजे या पुढील या दोन्ही एकत्र येणाऱ्या हप्त्यासाठी हे फार्मर ID म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र आता तुम्हाला बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला हे लवकरात लवकर जवळच्या CSC केंद्रावर जाऊन काढून घ्यायचं आहे. हे जर तुम्ही नाही काढलं तर तुम्हाला येणारा पीएम किसानचा 20वा आणि नमो शेतकरीचा 7वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही, हे मात्र मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगतो. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय, भरपूर शेतकरी आम्हाला फोन करून विचारतात, कमेंट्स करून विचारतात की दादा नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद होणार होती, 6,000 ऐवजी 9,000 रुपये मिळणार होते, मग त्याचं काय झालं आणि येणारा नमोचा 7वा हप्ता 3,000 रुपयाचा येईल का, याचं काय झालं? आता भरपूर शेतकरी असे प्रश्न आम्हाला विचारतात, त्याचं उत्तर आता मी स्पष्टपणे देणार आहे. आता आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत राज्य सरकारने आतापर्यंत कुठली तरतूद केली नाही. घोषणा मात्र मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे, परंतु तरतूद करावी लागते अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये किंवा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये. परंतु मागची जी काय मंत्रिमंडळ बैठक झाली, या मंत्रिमंडळ बैठकीच्या अंतर्गत नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत कोणताही निर्णय झालेला नाही. याचबरोबर मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत कोणती तरतूद झालेली नाहीये. त्यामुळे मात्र ही योजनेचे जे काही वार्षिक शेतकऱ्यांना 6,000 रुपये मिळतात तेच 6,000 रुपये भेटणार आहेत, 6 ऐवजी 9,000 रुपये भेटणार नाहीत, हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आता मित्रांनो वळूयात मुख्य विषयाकडे. नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हप्ता कधी येईल? आता नमो शेतकरीचा हप्ता नुकताच आलेला आहे, परंतु जवळपास हा येणा मागचा जे हप्ता आहे तो लेट झाला राज्य सरकारच्या माध्यमातून. त्यामुळे पीएम किसान आणि नमो शेतकरीचा जे काही येणारे दोन हप्ते आहेत ते मात्र येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये एकत्र येऊ शकतात. अशा संदर्भातलं नवीन अपडेट आहे, म्हणजे शेतकऱ्यांना जूनच्या पेरणीच्या वेळी तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राज्य व केंद्र सरकार जमा करू शकतं, हे एक नवीन अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.